राज्यात पावसासाठी पोषक हवामान कायम आहे. राज्यात ठिकठिकाणी वादळी पाऊस हजेरी लावत आहे. तसंच पुढील 4 दिवस राज्यातील काही भागात वादळी पावसाला पोषक हवामान असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पुढील 4 दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यात पुढील 4 दिवस पावसासाठी पोषक हवामान आहे. या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातही पावसासाठी पोषक हवामान आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी पुढील 4 दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. तसंच खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज आहे. या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय.